ते घर आमचं नाही सर, ते आमच्या चुलत दिराचं घर आहे. ते त्या घराचं आमचं काहीच संबंध नाही. वा म्हणजे आम्ही वनेकारामध्ये घर कशाला बांधलं असतं? शंभर वर्ष झालं तिथं घर बांधलेलं आहे आमचं ते.
काय हे लोक सांगते ते काय?
ते खोटं आहे सर, ते आमच्यावर काही आरोप लावून राहिलेत. करून टाकितले वन खात्याने माझं घर काही ठेवलं नाही, घरामध्ये भांडे कुंडे काही ठेवलं नाही. संध्याकाळीच येऊन आम्हाला मारहाण केले. वने वने वनेकारवाले सगळं घेऊन गेले, भांडे कपडे सगळं टाकून दिले नाही. म्हणजे आमच्या घरामध्ये संसार काहीच ठेवलं नाही, सगळंच घेऊन गेले वन खातेवाले. आमचे घर पण पाडून टाकिलं, उद्ध्वस्त करून टाकितलं. फक्त गाव म्हणजे गाव गुंड्याने आमच्या महिलावर आमच्या आमच्या आम्हाला सगळे हाण मार करून गेले गावाले. तेवढी चौकशी कर म्हणजे चौकशी करायला पाहिजे तेवढी. अटक आरोप तात्काळ अटक तात्काळ आरोपी अटक करायला पाहिजे, एवढीच मागणी आहे साहेब माझी. माझं घर पुन्हा रोशनी करून मला भेटावं. माझं घर तसं होतं तसंच करून द्यावं. माझं घर म्हणजे त्याच्यात तेवढं म्हणजे हे लाखो रुपयाचा म्हणजे खर्च झालता, तेवढीच मागणी आहे माझी. ते भरून द्यावं, मला बांधून द्यावं, माझं घर बांधून द्यावं.
तुमचं नाव?
तसं तसं होतं तसंच बांधून द्यावं. माझं नाव तेजू satish bhosale. ते घर आमचं नाही सर, ते आमच्या चुलत दिराचं घर आहे. ते त्या घराचं आमचं काहीच संबंध नाही. घर असलं असतं तर मी उन्हामध्ये माझे लेकरं एवढे एवढेसे बारकं छोटाले लेकरं घेऊन बसले असते का मी उन्हामध्ये? माझं सगळं संसार घेऊन गेले ते. भांडे कुंडे पाय काहीच ठेवलं नाही, कपडे सगळं ठेवले नाही. वा म्हणजे आम्ही वनेकारामध्ये घर कशाला बांधलं असतं? शंभर वर्ष झालं तिथं घर बांधलेलं आहे आमचं ते.
काय हे लोक सांगते ते काय?
ते खोटं आहे सर, ते आमच्यावर काही आरोप लावून राहिलेत.